मित्रांनो, लय भारी तुम्हाला घेऊन आला या संगमनेरच्या मालपाणी एक्सपोमध्ये, बिझनेस एक्सपोमध्ये.
हा
आणि जसं तुम्ही बघत आहात ना किती food स्टॉल इथं लागलेले बघा आणि एकदम जबरदस्त भयान अशी गर्दी इथं जमलेली आहे.
थालीपीठ बनवा ना दोन त्यांना.
खवय्यांची खूप इथं झुंबड उडालेली आहे. तर आपण आता पोहोचलो आहे या अशाच एक युनिक स्टॉलवर ज्याचं नाव आहे आजीचा बटवा. तर हे कोणत्या प्रकारचं इथं food स्टॉल लावलं आहे आणि काय काय इथं सर्व करतात, कोणकोणते खाद्यपदार्थ इथं भेटतात हे दाखवायला आणलं आहे आजीचा बटवा या स्टॉलवर. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजीचा बटवा या स्टॉलला काय असं वेगळं भेटतंय, युनिक भेटतंय ते तुम्हाला दाखवतो. नमस्ते काकू.
नमस्कार, माझं सौभाग्य श्री शांताराम नरवडे.
काकू काय नाव आपलं? आजीचा बटवा असं वेगळं नाव का ठेवलंय?
कारण आजीचा बटवा सांगण्याचा उद्देश म्हणजे लहान बाळ आपल्या प्रत्येक घरामध्ये असतात आणि त्या लहान बाळांचे सगळे लाडक्या म्हणजे या आजीबाई असतात.
हम्म.
माझ्या स्टॉलवर सगळ्या म्हाताऱ्या आजीबाई आहेत आणि जुने पदार्थ माझ्या स्टॉलवर आहेत.
अच्छा. हां
ही कुळदाची शिंगुळी आहे, ती पण जुनी त्यांनाच येते. आमच्यासारख्या नवीन मुलींना हे जमत नाही. हे मासवाडी हा पदार्थ देखील आपलं महाराष्ट्रीयन थाळी, पण ती पण जुन्या जुन्याच मुलींना येत येत नाही आणि त्या म्हातारी आजीबाईच करू शकतात, हे देखील आजीबाई करू शकतात.
हां हां
आणि कोथिंबीर वडी सुद्धा टेस्ट ती हुरड्या भाजणीचं पीठ घालून केलेली ती सुद्धा आजीबाई छान बनवू शकतात.
हां हां हां
आणि कुळदाची शेवंती आहे, ही तर आमच्या नवीन मुली ह्या विसरून गेलेली पारंपरिक पिझ्झा बर्गरच्या नादात ही शेंगुळी मागं पडलेली आहे, पण आता ही देखील आम्ही आमच्या स्टॉलवर ठेवली. आणि हे हुरडा भाजणीचं थालीपीठ आहे, याच्यात प्रोटीन जास्त प्रमाणात आहेत, म्हणजे भाकर वगैरे मुलं चपाती पिझ्झा बर्गर खाण्याच्या नादात हे खात नाहीत, मग हे थालीपीठ बनवलं तर त्यांना वेगळं काहीतरी म्हणून आम्ही ह्या स्टॉललाच आमच्या आजीबाईचा बटवा असं म्हणजे सगळ्या आजी चांगल्या पद्धतीने करतात आणि त्यांच्या आमच्या हाताची एकदम चविष्ट अशी चव त्यांच्या हाताला आहे, म्हणून आम्ही हा वेगळा आगळा उपक्रम राबवला.
हां हां हां
आणि आपल्या ह्या जुन्या पदार्थांची नवीन मुलांना मुलींना माहिती व्हावी, आमच्यासारख्या नवीन नवीन तरुणींनी याकडे लक्ष देऊन काही बाकीचं मुलांना केक वगैरे न भरवता हे पदार्थ खाऊ घातले पाहिजेत, असा आमचा यामागचा उद्देश आहे.
हां युनिक काय नाव ठेवलं सर?
कारण आमच्या स्टॉलवर सध्या आम्ही जे बनवतो तो हा खापरावरचा मांडा आहे, ही मासवडी आहे, कोथिंबीर वडी आहे आपल्याकडं.
कसला आहे हा मसाला? ओके, मासवडीचा मसाला.
ते लाल भोपळा असतो ना, त्या लाल भोपळ्याची पुरी बनवतो आम्ही, गोड नाही तिखट, तिखट नाही गोड, डांगरघारी डांगरपुरी.
म्हणजे म्हातारी लोकांना घेऊन आणि आजीचा बटवा असं नाव दिलं स्टॉलला.
हो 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 हो.
हो, खूप छान, खूप छान. तर इकडं काय बनतं या खापरेवर?
ह्या खापरावर पुरणाचा मांडा आहे हा.
अच्छा,
हा बहुतेक खानदेशमध्येच पाहायला मिळतो, पण आपल्या संगमनेरला देखील आता आम्ही हा सुरू केलाय.
हो, अच्छा, म्हणजे फर्स्ट टाइम संगमनेरमध्ये चालू झाला आहे.
आम ना हो हो आणि तो आठवड्यातून दोन दिवस आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे तर संगमनेरकरांना देखील हे सगळे पदार्थ, असा आमचा मानस आहे.
ओके. हां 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 हां. अच्छा.
आणि आमचा बचत गट आहे महाराष्ट्र राज्य ग्राम जीवन उन्नती अभियान उमेद यामार्फत आमचा बचत गट आहे आणि आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हा स्टॉल घेऊन फिरत असतो.
हां हां.
पण ह्या एक्सपोमध्ये आम्ही यंदा स्टॉल लावला आणि आम्हाला संगमनेरकरांनी बहुत अशी चांगल्या पद्धतीची पसंती दिली आणि आमच्या स्टॉलवर जास्त ऑर्डरही आल्या.
हां हां हां. हां हां. ओके.
महिलांच्या बचत गटांच्या भिशा वगैरे असतील त्या इथं पार पडल्या.
हां हां.
पन्नास पन्नास महिलांच्या थाळ्या आम्हाला ऑर्डर आली. आणि संक्रांतीचा सण होता तर ह्या मांड्याला आम्हाला शंभर मांड्यांची ऑर्डर आली, ती देखील आम्ही त्यांना चांगली गरम गरम केली आणि आमचा चांगला उपक्रम आहे.
हां हां. हां.
आम्हाला छान एक्सपोमध्ये येऊन मस्त प्रतिसाद संगमनेरकरांनी दिला.
अच्छा, पण आता हा एक्सपो संपल्यानंतर मग संगमनेरकरांनी कुठं जायचं खायला?
नाही, आमचा मानस आहे आठवड्यातून दोन दिवस आम्ही संगमनेरकरांसाठी सज्ज राहणार आहोत आणि आमचा स्टॉल लवकरात लवकर चालू करणार आहोत.
हां. अच्छा, आता हे काय मांडा बनतंय ना?
हो, मांडा बनतंय ते पुरण.
अच्छा, हे कशापासून बनवलं जातं?
हे पुरणपोळी आपण आपल्या इकडे पुरणपोळी बनवतो ना, तर ते पुरणपोळी आणि खपली गव्हाचं ते पीठ असतं, मैदा वगैरे आपण त्याला वापरत नाही, ते चांगल्या पद्धतीचा मांडा आम्ही बनवतो.
अच्छा. हां हां. त्याच्यात काय गूळ, डाळ वगैरे?
हो, गूळ डाळ सगळं पूर्ण पुरणपोळी वाणीचं असतं, फक्त तो हातावर करायचा आणि मटक्यावर भाजल्यामुळे तो चविष्ट पोळीपेक्षा वेगळी लागते.
अच्छा, तर बघूया कसा मांडा बनतो.
हां, बनवा ना, हातावर घ्या.
हो हो हो. बघा आता ही आजीबाईची कला बघा. हम्म मस्त.
हे काय भरले?
अरे वा वा, खूप मोठा झालाय हो आता. हा, अच्छा, म्हणजे एक पोळीचे चार पाच पोळी तयार केले तुम्ही?
पूर्ण माठ भरून होतो तो.
हा.
हो, पाच पोळी.
<laughs> अच्छा. अच्छा,
मासवडी शंभरला पार्सल. नाही, त्यांना सांगते. हा, शंभरला. याच्यात नऊ.
मांड्यासोबत मांड्यासोबत काय देता खायला?
सार तुपा तूप लावून असतं आणि त्याचाच एक सार बनवला जातो, तूप वगैरे आंबरस सगळं.
हा. अच्छा, त्याच्याबरोबर खायचं असतं.
हो, आंबरसाचं.
त्याची प्राइस काय ठेवली, किंमत काय ठेवली?
आम्ही त्याची तशी दोनशे रुपये प्राइस ठेवली आंबरसाबरोबर आणि तसा नुसता मांडा तूप लावून म्हणलं तर शंभर रुपये ठेवला.
हो, शंभर रुपये.
हो.
अच्छा, आणि हे काय मासवडी ना?
नाही, ही मासवडी आहे, ही पण तिळापासून बनवलेली, खोबरं कांदा लसूण सगळं.
हा, ही मासवडी. अच्छा, याची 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 डिश लावून दाखवा आम्हाला. याची डिश लावून दाखवा कशी बनते.
त्याची डिश हे काढ बाजूला, रस्सा दे बरं,
हां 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 हां. अच्छा, आठ दिवस ठेवली तरी खराब होत नाही.
रस्सा दे ना याच्यात ड्रोन मध्ये.
ओके. अच्छा
हा हा, रस्सा दे, रस्सा घाल ना याच्यात ठेव.
अच्छा, तुम्ही जळगावचे खानदेशी? हो हो हो. हा, अरे वा. हा, हे तर एकदम छान छे मग. हा, गावरा ना.
भात दे ना, भात टाक याच्यात थोडा.
अरे वा.
बाद दे, मी म्हणते ताट ते शूटिंग काढी त्यात पटकन इथं.
हा, हे कशापासून बनवलं मग? काकू काकू मागचे शूट करायचंय.
ते गरम करावा लागतो.
हा हा हा. अच्छा, म्हणजे सगळे लोक बरेचसे म्हणजे खानदेशचेच आहेत इथं.
थांब थांब.
हो, सगळे खानदेशावरून आले. हे नांदगावचे का मग?
नाही, आम्ही तीनच जण आहे जळगावचे.
नाही, सगळे जळगावचे सगळे. हा का? हो. हा, अरे वा, भारीच आहे. हा, या बोर्डला जेवढे आयटम आहे तेवढे अवेलेबल आहेत.
हो, आहेत ना.
अच्छा, आता कसली प्लेट लावून दाखवताय तुम्ही?
आम्ही मासवडीची प्लेट लावतोय.
मासवडी. काय येणार आता ह्याच्यात?
याच्यात सलाड येणार, काकडी, कोथिंबीर, लिंबू वगैरे सगळं, टो टोमॅटो आणि हे पाच पीस येणार मासवडीचे.
हा, ओके.
आणि त्याच्यामध्ये आपण थोडासा क झुणकेचा ठेचा पण टाकणार आहेत.
अच्छा, हिरव्या मिरचीचा ठेचा.
हिरव्या मिरचीचा ठेचा पण थोडा देणार त्याच्यामध्ये.
ओके.
आणि एक आमचा आयटम हे कोथिंबीर वडी पण त्याच्यामध्ये येणार.
अच्छा
आणि त्याच्यामध्ये अजून बाउलमध्ये रस्सा पण देणार.
अच्छा, हा कसला रस्सा आहे?
हो, त्या मासवडी बरोबरच खायचा असा रस्सा असतो तो, स्पेशल बनवला जातो तो मासवडी बरोबर खायचा.
अच्छा, म्हणजे स्पेशल बनवला जातो वेगळा. हो हो हो.
आणि त्याच्याबरोबर भाकरी पण देणार आहे आपण.
अच्छा, बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, जे कस्टमर जसं मागन तसं आम्ही ते देणार.
अच्छा, ओके.
आणि त्याच्याबरोबर भात पण येणार, त्या भात पण त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण थोडासा.
हम्म. अच्छा, हा भात येईल त्याच्यात.
हां, आणि आपली ही चांगल्या पद्धतीची डिश तयार झाली आणि खूप म्हणजे पौष्टिक आणि चांगल्या पद्धतीने ती बनवली गेली. हे महाराष्ट्रीयन थाळी आहे आपली.
याची काय प्राइस ठेवली?
आम्ही इथं एकशे ऐंशी रुपयाला ठेवली.
आता याच्यानंतर काय नेक्स्ट काय अजून तुमच्याकडं?
आमच्याकडं आता ही डिश बनवून झाली तर आमच्याकडं हुरडा भाजणीचं थालीपीठ पण आहे, तर ती थालीपीठाची डिश आपण बनवतोय आता.
हां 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 हां.
आम्ही आता थालीपीठची आमची डिश बनवतोय. हे आमचं हुरडा भाजणीचं थालीपीठ आहे गरम गरम.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि दही धपाटा याला बोलतो आम्ही, त्याच्यामध्ये थोडं आम्ही दही पण देतो.
अच्छा
ही अशा पद्धतीची आमची थालीपीठची डिश आहे.
अच्छा, याला धपाटे म्हणतात ना?
हो, धपाटे पण बोलतात आणि हुरडा भाजणीचं थालीपीठ.
ओके, हे कशापासून बनतंय?
हे हिरवी ज्वारी असते ना हुरडा, आणि पाच कडधान्य त्यामध्ये टाकायचे भाजणी करून, बाजरी वगैरे थोडं थोडं टाकून डाळिंबापासून बनवलेलं पीठ आहे हे हुरड्या भाजणीचं.
हा हा. याची काय किंमत ठेवली?
याची पन्नास रुपये किंमत ठेवली.
पन्नास रुपये सिंगल पीस ना?
हो, Single piece, आणि दोन घेतले तर शंभर रुपये.
okay, शंभर. आता याच्यानंतर अजून काय आहे आपल्याकडं?
आणि आपली आता तिसरी डिश आहे आमची कुळीद असतात, कुळदाची शेवंती, ती पण आम्ही आमच्या स्टॉलवर ठेवलेली आहे.
अच्छा, याला काय म्हणता आपण आपल्या
कारण शेवंती शिंगुळी बोलतो, हां, कुळदाचे शेंगोळे बांधतात, पण कुळदाची शेवंती बोलतात.
शेंगोळे? हा, आपल्या खेड्यापाड्यात शेंगोळे म्हणता ना याला?
सिटीमध्ये आम्ही मुंबईला वगैरे गेलो तर त्यांना ते शिंगुळी काही कळत नाही ना, मग आम्ही हे कुळदाची शेवंती म्हणतो, ती देखील आहे.
हा हा हा.
आम्ही ही देखील डिश आम्ही पन्नास रुपयाला इथं अशी दिलेली आहे.
ओके, ही कशापासून बनते हो?
ते कुळदाची शेवंती म्हणून कुळीद असतात ना हुळगे, आपले गावठी हुळगे, ती अशी ही एक आमची स्टॉलवर डिश आहे.
हा हा हा. अच्छा, याला कशासोबत खातात असं का डायरेक्टली?
असंच खातात डायरेक्टली, कोणाला भाकर पाहिजे, चपाती पाहिजे त्याच्याबरोबर खाऊ शकता, पण बहुतेक ते असंच सगळे घेतात, पौष्टिक असतं.
डायरेक्टली असं. ओके, आणि खूप पौष्टिक असते ना हे?
हो,
साधारणतः म्हणजे हिवाळ्यात खाल्ली जाते का हो?
हा, हिवाळ्यात जास्त प्रमाणात चालतं.
आता सगळ्यात मेन आपली मांडा थाळी लागते ना इथं?
हो,
हो, चला बघूया मांडा थाळी कशी लागते ती.
तिला तूप लावायचे.
अच्छा, ही मांडा थाळी लागते बघा. अच्छा, हा गावठी तूप का आपला?
हो, गावठी तूप आहे.
अच्छा, आतून बाहेरून सगळीकडे गावठी तूप लावणार. अच्छा, याच्यात काय येणार अजून?
याच्यात त्याच्याबरोबर सारभात खायला येणार, त्याच्याबरोबर एक पुरणपोळीचा सार म्हणून असतो, तो सार पण त्याच्याबरोबर खायला द्याय असणार.
हा हा.
आंब्याचा रस लागत असला तर तो पण आम्ही देतो.
अच्छा,
गुळवणी पोळी पाहिजे असली तर ती पण देतो.
हो, सार म्हणजे आपल्या आमटी ना?
हो, आमटी पुरणाची.
आमटी, ओके ओके. ही रेडी झाली आपली.
हो, रेडी झाली.
हा, याची काय प्राइस ठेवली तुम्ही?
याची आम्ही दोनशे रुपये ठेवली, पण कोणाला याच्यात सारभात आणि आंबरस पण पाहिजे असतो, कोणाला गुळवणी पाहिजे असतं, भजे कुरडई पापडे पण त्याच्याबरोबर असते.
हा,
जशी डिश मागणी बसेल तसं आम्ही देतो.
याची सध्या प्राइस काय?
ही आता दीडशे रुपयाला दिला आम्ही.
दीडशे रुपयाला. हो.
हो, सारभात आणि एक मांडा.
तर मावशी, आता तुम्ही भरपूर असे आपले ट्रेडिशनल डिशेस वगैरे दाखवले, बरेचसे काही आपले खानदेशचे महाराष्ट्राचे तुम्ही हे दाखवले, पण हे खायचं असेल आणि कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर मग त्याच्यासाठी तुमचा नंबर वगैरे काय?
आम्ही माझा नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न एकवीस सहासष्ट या नंबरवर आम्ही ऑर्डर स्वीकारतो.
तर कोणाची जर मोठी ऑर्डर असेल तर मग काय करणार?
हो, मोठी ऑर्डर पण आम्ही घेतो.
किती लोकांपर्यंत तुम्ही ऑर्डर घेता?
आम्ही पन्नास माणसापासून तर दोन हजारापर्यंत तीन हजारापर्यंत आम्ही मासवड्या बनवतो, सगळी ऑर्डर घेतो.
संगमनेरकरांसाठी का पूर्ण ऑल महाराष्ट्र कुठं पण जाता तुम्ही?
नाही, ऑल महाराष्ट्रभर जातो आम्ही, फिरतो. मुंबईला आता मुंबईला तेरा दिवस महालक्ष्मी सरस भरलं होतं, तिकडे पण आम्ही गेलो होतो.
हां हां.
गोदाई प्रदर्शन नाशिकला गेलो होतो, मुंबईला गेलो होतो, पुण्याला गेलो होतो. आता नगरला पण आमचं एक साईज होती म्हणून तिथं पण आमचा स्टॉल दर चौदा वर्षापासून राहतो.
अच्छा,
म्हणजे आमचं फिरता स्टॉल आहे हा, जिथं आम्हाला ऑर्डर मिळेल तिथं आम्ही करून देतो.
thank you thank you, धन्यवाद काकू.
हम्म.